शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या Active Shetkari YouTube चॅनलवरती. जसं की मित्रांनो, आपण जे दसरा दिवाळी सणानिमित्त झेंडू लागवड नियोजन पाहत आहोत. तर साधारणतः झेंडू लागवड करून आपले 55 दिवस झालेले आहेत आणि आता प्लॉट हे पूर्ण कळीच्या आणि काही कळ्या उमलाच्या स्टेजमध्ये, म्हणजे पूर्ण याला भरपूर अशी कळी लागलेली आहे. डेव्हलपमेंट पहा मित्रांनो, मध्ये आपलं 5 फुटे अंतर होतं, तर बरंचसं अंतर दोन्ही साईडने आपल्याला कव्हर होताना दिसेल. म्हणजे त्याची कॅनोपी वगैरे असेल आणि जे डेव्हलपमेंट आहे, फुटवा आहे, हे पहा मित्रांनो. आणि कळींची संख्या पण पहा मित्रांनो, हे पहा, प्रत्येक झाडाला भरपूर अशी कळी लागलेली आहे आणि फुलं पण आता उमलाच्या स्टेजमध्ये आहे. आपण काय करतो मित्रांनो, आपल्याला दसऱ्याला बल्कमध्ये क्वांटिटी पाहिजे असते, त्यामुळे आपण 10 दिवस, 10 ते 15 दिवस अगोदरच आपण झेंडू हे लावतो, कारण आपण फक्त दसऱ्याला 3 दिवस तोडा करीत असतो. समजा म्हणजे दसऱ्याच्या दिवशी एक आणि दसऱ्याचे 2 दिवस अगोदर. तर आता आज जी आपण फवारणी घेणार आहे याच्याकरता मित्रांनो, ही स्पेशल आळीसाठी फवारणी घेणार आहोत. आता आळीसाठी कशी म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस कळीची स्टेज असते मित्रांनो, या झाडाची कळीची स्टेज असते, त्यावेळेस आळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतो. आणि हे पहा मित्रांनो, पहा आता ही आपली कळीच्या स्टेजमध्ये आहे. तर हे पहा मित्रांनो, तर या प्रकारे ही यामध्ये ही आळी आहे. आणि ही आळी काय करते मित्रांनो, इथं एक हे पहा मित्रांनो, ही आळी काय करते मित्रांनो, ही झेंडू आपल्या कळी जी आहे, कळीमधल्या आतले फुलाचे उमलणाऱ्या पाकळ्या आहेत ती खाती आणि त्यामुळे आपलं फुल आहे हे क्वालिटीचं उमलत नाही, म्हणजे अर्धवट तुटलेलं उमलतं किंवा व्यवस्थित होत नाही, बंच तयार होत नाही त्याचा, जेणेकरून आपली क्वालिटी बिघडते. तर यासाठी आपण याला एक आळीची आज फवारणी करणार आहोत. आणि ज्यावेळेस कळीची स्टेज असती त्यावेळेस पण ही फवारणी जमली पाहिजे. म्हणजे दुसऱ्या कोणत्या कीटकनाशक जर केली आपण फवारणी तर त्याचा थोडासा दुष्परिणाम होतो. तर ती काय करणार आहे मी तुम्हाला दाखवतो. तर एक मिनिट. हे पहा मित्रांनो, आपण आळीसाठी आळी प्लस थ्रिप्स, जे कीटकाचा जो प्रादुर्भाव होतो तो पण थ्रिप्ससाठी आणि आळीसाठी आपण ॲम्प्लिगो म्हणून हे एक चांगलं कीटकनाशक आणलेलं आहे. तर याचा आपण यूज करणार आहोत आळीसाठी, जेणेकरून आपल्या आळीवर पूर्णपणे एकदम चांगल्या पद्धतीने नियंत्रण होईल. आणि यामध्ये मित्रांनो आपण एक बुरशीनाशक घेणार आहोत, कारण फवारणी करताना कीटकनाशक आणि बुरशीनाशक दोन्हीचे असावे. तर ते मित्रांनो आपण नॅटिव्ह म्हणून घेणार आहोत. नॅटिव्ह एक इतकं छान कीटक आपलं सॉरी बुरशीनाशक आहे. तर हे पहा मित्रांनो, तर झेंडूला ही साधारणतः गेल्या वर्षी फांदी करपा ही एक मोठी समस्या जाणवली होती, पण यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेतून ती कमी आहे. यंदा दुसराच प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, तो पण थोडाफार कव्हर झालेला आहे. तर हे पहा मित्रांनो, या पद्धतीचं हे फांदी करपा असतो. ही फांदी ही करपली जाते आणि आपले झेंडू डायरेक्ट मधून किंवा फांदी ही अशी काळी पडून कोमेजून जाते. तर याचा विचार करून आपण नॅटिव्ह या पद्धतीने आपण हे घेतलेलं आहे. आणि याला टॉनिक म्हणून आपण शक्यतो या दिवसात आपण टॉनिक वापरतच नाही, तर तरी पण आपण थोडं या वातावरणाने, कारण आता हीट वगैरे चालू आहे, पाऊस ऊन पाऊस ऊन ढगाळ वातावरण, त्यामुळे झाड थोडं स्ट्रेसमध्ये जातात किंवा झाडाचं थोडं नेचर बिघडतं. मग त्या हिशोबाने आपण स्ट्रेसमध्ये जावं नये यासाठी आपण किंवा स्ट्रेस फ्री राहावात यासाठी आपण सिलिकॉन बेस एक टॉनिक घेतलेलं आहे. म्हणजे सिलिकॉनच घेतलेलं आहे, जेणेकरून काय होईल, पानं वगैरे रफ होतील आणि जास्त नॅचरल एन्व्हायरमेंटचा प्रादुर्भाव होणार नाही. तर या पद्धतीने आपण ही फवारणी करणार आहोत. तर जसं म्हणजे जसं आपली स्टेज फुलाची पिकाची स्टेज होती त्या पद्धतीने आपण त्या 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 पद्धतीने आपण ती फवारणी ही घेतो आणि तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. आणि जसं रिझल्ट येईल ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ते सांगेन. धन्यवाद.